हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त झणझणीत असं वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते. तर वांग्याचं भरीत आणि त्यासोबत मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी खायला खूप सुंदर लागते बघा. तर इथं मी वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर वांग्याचं भरीत बनवण्यासाठी इथं मी 3 वांगी घेतलेली आहेत. इथं माझ्याकडे बघा मीडियम साईजची वांगी आहेत, जास्त मोठी नाही आणि जास्त छोटी नाही. तुम्हाला जर अगदीच मोठं वांगं मिळालं तर तुम्ही ते घ्या. तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीची वांगी घेतलेत. आता पहिल्यांदा तर वांग्याला मी छान असं तेल लावून घेणार आहे बघा. तेल लावून घेतल्यामुळं काय होतं, वांगी भाजताना बघा व्यवस्थित भाजली जातात आणि त्यासोबत काय होतं, त्यानंतर वांगी भाजल्यानंतर बघा आपल्याला त्यावरची जी साल आहे ती काढायची असते, तर ती सालसुद्धा व्यवस्थित निघते. त्यामुळे इथं मी वांग्याला छान पहिल्यांदा तेल लावून घेतलंय. तर इथं बघा, इथं मी गॅसवरती अलटून पलटून वांगी छान अशी भाजून घेणार आहे बघा. जर तुमच्याकडे गावाकडं असाल किंवा चूल वगैरे असेल तर तुम्ही चुलीमध्ये ही वांगी भाजा. चुलीमध्ये भाजलेली वांगी तर खायला खूप सुंदर लागतात बघा. आता इथं सध्या चूल अवेलेबल नाही माझ्याकडे, त्यामुळे मी गॅसवरती वांगी भाजून घेते बघा. तर इथं बघा, इथं मी छान अलटून पलटून मस्त पूर्ण व्यवस्थित अशी दोन्ही साईडनी वांगं छान असं भाजून घेणार आहे. तर वांगी भाजण्यासाठी बघा थोडासा वेळ लागतो, पण बघू शकता इथं आपलं वांगं छान असं भाजत आलेलं आहे. तर अशाच पद्धतीने बघा मी सगळी वांगी भाजून घेतलेली आहेत. आता ही वांगी बघा मी छान अशी थंड होण्यासाठी ठेवते. तोपर्यंत बघा इथं मी मोठ्या आकाराचे 2 कांदे छान असे बारीक कट करून घेतलेत. त्यासोबत 2 हिरव्या मिरच्या, 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा मी छान असा ठेचून घेतलेला आहे. आणि त्यासोबत इथं मी थोडासा कढीपत्ता घेतला आहे आणि त्यासोबत 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे बघा. आणि भरपूर अशी हिरवी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. तर इथं बघू शकता इथं आपली वांगीसुद्धा छान अशी थंड झालेली आहेत. आता मी यावरची सगळी साल काढून घेते. तर वांग्याला आपण तेल लावलं होतं, त्यामुळं बघा यावरची साल अगदी झटपट निघतीये, जास्त वेळ लागत नाही. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या वांग्यावरची साल काढून घेते बघा. इथं मी सगळ्या वांग्यावरची साल काढून घेतली आहे. आता माझ्याकडे बघा हा काट्याचा चमचा आहे, त्या चमच्याने मी हे सगळे वांगे छान असे व्यवस्थित मॅश करून घेणार आहे. तर वांगे व्यवस्थित मॅश करून घ्यायचे, त्यामुळं काय होतं बघा, वांगा आपण भाजून घेतले त्यामध्ये एखादी आळी वगैरे असेल तर ती दिसते आणि तर ते वांगा आपण काढून टाकू शकतो. त्यामुळं अगदी व्यवस्थित असं वांगं मॅश करून घ्यायचं आहे. आणि भरीत बनवण्यासाठी वांगं छान असं मॅश केलेलंच हवं. तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीने सगळे वांगी छान मॅश करून घेतलेले आहेत. आता भरीत बनवण्यासाठी इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये बघा मी साधारणतः 2 ते 3 पळी छोट्या पळीने तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये मी 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे टाकून घेणार आहे. जिरे मोहरी आपल्याला छान अशी तडतडू द्यायची आहेत.
जिरे मोहरी व्यवस्थित अशी तडतडली की यामध्ये बघा मी थोडासा कढीपत्ता घालून घेणार आहे. कढीपत्तासुद्धा छान तडतडू दिला आहे बघा. त्यानंतर आपण हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं जे वाटण केलेलं आहे ते वाटण मी यामध्ये घालते. ते वाटण आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची आणि लसूण घातलेलं आहे त्यामुळं आपल्याला बघा हे वाटणसुद्धा व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त वाटण फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये मी कट करून घेतलेला कांदा घालून घेते. आता कांदासुद्धा आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला कांदा फ्राय केलेला आवडत नसेल भरीत बनवताना तर बघा आपण वांगं मॅश केलं त्या वांग्यामध्येच तुम्ही कट केलेला कांदा घालू शकता आणि तुम्हाला आवडतील ते मसाले म्हणजे तिखट वगैरे घालून त्याच स्टेजला तसंसुद्धा वांग्याचं भरीत खाऊ शकता बघा. पण इथं मी कांदा छान फ्राय करून घेते. तुम्ही बघू शकताय मी कांदा अगदी जास्त हलका सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करत नाही, अगदी थोडासा कलर चेंज होईपर्यंत मी कांदा फ्राय करून घेणार आहे बघा. तुम्ही बघू शकता इथं व्यवस्थित असा आपला कांदा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये बघा मी तिखट वगैरे मसाले घालून घेणार आहे. त्यासाठी यामध्ये बघा मी अगदी थोडीशी हळद घातलेली आहे. त्याचसोबत मी 2 चमचे आपलं घरगुती लाल तिखट घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 ते 3 चमचे बघा कांदा लसूण मसाला घालून घेते. त्याचसोबत बघा इथं मी 1 चमचा 2 चमचा म्हणतीये तर माझ्याकडचे जे चमचे आहे ते अगदी इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तर बघा तिखट वगैरे मसाले घालून मी याला छान मिक्स करून घेतलंय. त्यानंतर यामध्ये बघा आपण जे मॅश केलेलं वांगं आहे ते वांगं मी यामध्ये घातले. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आणि बघा 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालून घेतलंय. आता ते सगळं घालून बघा वांगं छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला मी 1 ते 2 मिनिटासाठी बघा असं छान मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये बघा अगदी थोडंसं पाणी घालून म्हणजे अगदी हलक्या हाताने पाण्याचा थोडासा शिंतोडा दिलाय, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून बघा 2 ते 3 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती हे वांगं छान असं वाफवून घ्यायचंय. तर 2 ते 3 मिनिट झालेले आहेत बघा. आता यावरचे मी झाकण काढून घेते. तुम्ही बघू शकताय किती मस्त असं आपलं वांग्याचं भरीत दिसायला लागलेलं आहे. आता यावरती मी कट केलेली भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर घालून बघा याला छान असं मिक्स करून घेते बघा. बघू शकताय मस्त असं आपलं झणझणीत वांग्याचं भरीत तयार आहे. तर बघा तर ही वांग्याच्या भरिताची recipe बघा बनवायला अगदी सोपी आहे आणि चवीला अप्रतिम अशी लागते. तर तुम्ही सुद्धा ही वांग्याचं भरीत घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, खायला खूप सुंदर लागतं. मी तुम्हाला हे भरीत बघा एका प्लेटमध्ये काढून दाखवतीये.
तर बघू शकताय किती सुंदर असं दिसायला लागलेलं आहे. आणि हा व्हिडिओ बघा मी संध्याकाळी बनवला आहे, तरीसुद्धा आपलं वांग्याचं भरीत छान असं दिसायला लागलेलं आहे. आणि यामध्ये बघा मी कुठलाही म्हणजे काश्मीरी लाल तिखट वगैरे असा कुठलाही कलरवाली चटणी वगैरे मी यूज केलेली नाही बघा. हा नॅचरल मस्त आपल्या घरगुती तिखटापासून बनवलेलं वांग्याचं भरीत आहे. बघू शकताय मस्त झटपट वांग्याचं भरीत तयार आहे. तर हे वांग्याचं भरीत बघा तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, खायला खूप सुंदर लागतं. पण मोस्टली बघा ज्वारीच्या भाकरीसोबत हे वांग्याचं भरीत खायचं किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खायला खूप सुंदर लागतं. तर तुम्हाला ही वांग्याच्या भरिताची recipe कशी ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला यानंतरची पुढची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, ती recipe दाखवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. चला तर मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.